नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त फणसाची भाजी बनवणार आहोत. तर मी ते कोवळा फणस घेतलाय आणि तो मी आता हा कापून घेते. कसं कापायचा आणि साफ करायचा ते दाखवते तुम्हाला. इथे मी विळी घेतली आहे आणि विळीला तेल लावलं आहे आणि हाताला पण मी थोडं तेल लावून घेतलं आहे, कारण त्याचा चीक लागतो त्याच्यामुळे. आणि मी आता हे कापून घेते. हे मस्त असा कोवळा फणस आहे, त्याचा चीक जो आहे तो आधी पहिला थोडा काढून घेते. आणि मी कापून घेते. मी इथे आता असा कापून घेतला आहे. हा वरचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. हे जे काटे आहेत फणसाचे ते हे बघा, मी असं काढून घेतलं आहे. आणि इथे हा जो कडक भाग आहे तोही काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि मी आता असेच तुकडे करून घेते. इथे मी टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि या भांड्याला पण मी तेल लावून घेतलं आहे, कारण ते सगळं चीक लागतो त्याचा, त्याच्यामुळे मी आणि हे पाण्यात असे कापून घेते, सर्व ठेवून देते पाण्यात घालून.
मी सर्व हा फणस कापून घेतला आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तर आता मी इथे कुकर घेते. कुकरमध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा फणस घालून घेऊया कापलेला. इथे मी पाण्यामध्ये कापलेला सर्व फणस घालून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडं मीठ घालूया. एक चमचा मीठ घालते मी, थोडीशी हळद घालते आणि अर्धा चमचा एवढं तेल घालते, कारण त्याचा चीक निघणार त्याच्यामुळे. आणि मी तीन सिट्या करून घेते आता.
इथे मी फणस ठेवून तीन सिट्या करून घेतल्या आहे कुकरला. आणि आता शिजलं की बघूया आपण फणस. शिजला गेला आहे छान असा बघा. मी आता हे एका चाळणीमध्ये काढून घेते. पाणी सर्व टाकून द्यायचं आहे आपल्याला. इथे मी फणस कुकरला उकडून हे चाळणीमध्ये काढून घेतलं, सर्व पाणी नितळून घेतलं आहे त्याचं. एका ताटामध्ये मी हे काढून घेते प्लेटमध्ये. इथे मी ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि मी चमच्यानेच मॅश करून घेते. छान फणस असं शिजला गेलं आहे व्यवस्थित.
बारीक करून घेते मी थोडं. इथे मी आता चमच्यानेच मॅश करून घेतलं आहे असं बारीक करून. त्याच्यामध्ये आपण आता हे मसाले घालून घेऊया. आपण उकडते वेळी मीठ घातलेलं, पण आता चवीप्रमाणे घालायचं, जसं असेल भाजी तशी घाला. मी अर्धा चमचा घालून घेतला आहे. मालवणी रा रानमेवा आहे त्याच्यामुळे आपला मालवणी मसाला तर येणारच. दोन चमचे भरून घालते मालवणी मसाला. थोडंसं धना पावडर घालून घेतले आणि गरम मसाला आहे, पाव चमचा एवढा गरम मसाला घातला आहे. आता छान असे मिक्स करून घेते मी. व्यवस्थित भाजीला सर्व मसाले लागले पाहिजे.
इथे मसाले घालून मिक्स करून घेतलं आणि व्यवस्थित असे मिक्स झाला आहे मसाला. आता आपण फोडणीला घालून घेऊ भाजी. इथे मी कढई ठेवली आणि दोन चमचे भरून तेल घातलंय. तेल थोडंसं जास्तीचं घालायचं. तेल गरम झालं, थोडीशी मोहरी घातली, पाव चमचा एवढं जिरं घातलंय.
इथे मी जिरा मोहरी घातली. आता थोडंसं हिंग घालून घेते आणि हे बारीक चिरलेला कांदा आहे एक, तोही घालून घेतलाय आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या त्या ठेचून घेतल्या त्या पण घातल्यात. आता कांदा आणि लसूण छान असं लाल होऊ दे. इथे कांदा लसूण लाल झालाय. फोडणीमध्ये थोडीशी मी हळद घालून घेते, रंग छान येतो. आणि आता ही भाजी घालून घेऊया. याच्यामध्ये गोलबा घातला ना तर आणखी छान लागते भाजी, सुंदर वाटते अशी. तुम्ही घालून बघा एकदा आणि अशी भाजी करून बघा. हे आता मी मिक्स करून घेते. इथे आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली तेलामध्ये, झाकण ठेवते आणि भाजी शिजून घेते. ते भाजी शिजली काय बघते, पाच मिनटं झाली आहेत. वरून खोबरं घालते. खोबरं थोडं जास्तीचं घालायचं, छान वाटतं. आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मी आता फक्त एक मिनटं झाकण ठेवून खोबरं घातलं आहे म्हणून ठेवते झाकण आणि काढून घेते भाजी. इथे आपली फूस फणसाची भाजी तयार झाली आहे. खूप छान वाटते खायला आणि करायलाही सोपी आहे. याच्यामध्ये जर जवला घातला तर आणखीन सुंदर वाटते. मी आता नाही घातला आहे, तुम्ही घालून करून बघा. आणि ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.